नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र इमारत बांधकाम कल्याणकारी मंडळ यांच्याकडे नवीन नोंदणी केल्यानंतर किंवा रिन्युअल केल्यानंतर आपल्या नोंदणीचं स्टेटस काय आहे आणि प्रोफाईल login कसं करायचं हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर आपला ॲक्नॉलेजमेंट नंबर हरवल्यास किंवा रजिस्ट्रेशन नंबर हरवल्यास ते कसं शोधायचं हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bandhkam Kamgar profile login करण्यासाठी ब्राउझर ओपन करा आणि ब्राउझरमध्ये महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाची वेबसाईट ओपन करा. वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला construction worker profile login यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. या विंडोमध्ये तुम्हाला तुमचा रजिस्टर्ड आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. रजिस्टर आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर प्रोसीड टू फॉर्म यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक OTP येईल. तो OTP तुम्ही या ठिकाणी एंटर करायचा आहे. OTP enter केल्यानंतर व्हॅलिडेट OTP यावरती क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट OTP click केल्यानंतर तुमच्यासमोर बांधकाम कामगाराची प्रोफाईल ओपन होईल. या प्रोफाईलमध्ये तुम्हाला बांधकाम कामगाराची नोंदणी केल्यानंतर किंवा रिन्युअल केल्यानंतर जी माहिती दिलेली असते ती संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. या प्रोफाईलमध्ये तुम्हाला बेसिक डिटेल्स पाहायला मिळतात. या बेसिक डिटेल्समध्ये बांधकाम कामगाराचे नाव, त्याची जन्मतारीख, जेंडर, त्याचा आधार नंबर आणि ॲक्नॉलेजमेंट नंबर. महत्त्वाचं म्हणजे ॲक्नॉलेजमेंट नंबर जर तुमचा हरवला असेल तर तुम्ही प्रोफाईल login करून ॲक्नॉलेजमेंट नंबर आणि रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणाहून तुम्ही मिळवू शकता. त्यानंतर या ठिकाणी रजिस्ट्रेशन डेट आहे, ज्या दिवशी तुम्ही रजिस्ट्रेशन केलं आहे ती रजिस्ट्रेशनची डेट तुम्हाला पाहायला मिळेल. यामध्ये तुमचा मोबाईल नंबर आणि बांधकाम कामगाराचा नोंदणी केल्यानंतर ॲप्लिकेशनचा सध्याचा स्टेटस काय आहे, ॲक्सेप्टेड आहे किंवा इनॲक्टिव्ह आहे हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर या प्रोफाईलमध्ये तुम्ही बाकीचे जे डिटेल्स दिलेले असतात ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. यामध्ये अदर डिटेल्स आणि डॉक्युमेंट्स, जे डॉक्युमेंट्स तुम्ही रिन्युअल करण्यासाठी किंवा नोंदणी करण्यासाठी दिलेले असतात ते डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यानंतर रेसिडेन्शियल ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. फॅमिली डिटेल्स, तुम्ही जे फॉर्ममध्ये फॅमिली डिटेल्स भरलेले असतात ते डिटेल्स सुद्धा तुम्हाला या ठिकाणी क्लिक केल्यानंतर पाहायला मिळतील. त्यानंतर तुमचे बँक डिटेल्स, एम्प्लॉई डिटेल्स, 90 दिवसाचा दाखला आणि रिन्युअल्स आणि क्लेम्स हे सर्व माहिती तुम्हाला बांधकाम कामगार प्रोफाईल login केल्यानंतर पाहायला मिळेल.
आता डॉक्युमेंट्समध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्समध्ये तुमचा address proof, photo ID proof, view Aadhaar declaration, view work certification, view profile, yellow book file, bank passbook, self declaration, view last payment receipt, जे काही डॉक्युमेंट्स तुम्ही रजिस्ट्रेशन करत असताना दिलेले असतात ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. एकंदरीत तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण बांधकाम कामगाराची माहिती प्रोफाईल लॉगिन केल्यानंतर मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने bandhkam kamgar profile login करून तुमचं प्रोफाईल ॲक्टिव्ह आहे, इनॲक्टिव्ह आहे हे तुम्ही चेक करू शकता. आणि रजिस्ट्रेशन नंबर हरवला असेल किंवा ॲक्नॉलेजमेंट नंबर हरवला असेल तर तुम्ही या ठिकाणाहून तुम्ही हे दोन्ही नंबर्स मिळवू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.